महाराष्ट्रात सव्वीस जानेवारी रोजी नवीन जिल्ह्यांची घोषणा होणार असून राज्यात एकवीस जिल्हे प्रस्थापित होणार आहेत. अशा अनेक पोस्ट तुम्ही गेल्या काही दिवसांमध्ये सोशल मीडियावर पाहिल्या असतील. या पोस्टमध्ये मूळ जिल्हा आणि त्यातून निर्माण होणारे नवीन जिल्हे यांची नावं असलेली यादी सुद्धा दिलेली आहे. काही माध्यमांमध्ये याबाबतच्या बातम्या छापून आल्या आहेत. पण खरंच महाराष्ट्रात नवीन एकवीस जिल्हे होणार आहेत का? सोशल मीडियावरील पोस्टमध्ये जो दावा करण्यात आलाय त्यामध्ये कितपत तथ्य आहे तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. महाराष्ट्राची स्थापना एक मे एकोणीसशे साठ रोजी झाली. तेव्हा महाराष्ट्रात एकूण जिल्ह्यांची संख्या सव्वीस इतकी होती. नंतरच्या काही दशकांच्या काळात टप्प्याटप्प्याने महाराष्ट्रात दहा अन्य जिल्ह्यांची भर पडली. दोन हजार चौदा पासून महाराष्ट्रात एकूण छत्तीस जिल्हे अस्तित्वात आहेत. दोन हजार चौदा पूर्वी महाराष्ट्रात पस्तीस जिल्हे होते आणि त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये पालघर हा शेवटचा जिल्हा ठरला. महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यांची कोकण, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती आणि नागपूर अशा विभागामध्ये विभागणी केली आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर एक बातमी फिरत असून त्यामध्ये नवीन एकवीस जिल्ह्यांची यादी आहे. महाराष्ट्रात नव्याने एकवीस जिल्ह्यांची निर्मिती करण्यात येणार असल्याचं त्यात नमूद केलं आहे. सोशल मीडियावर काय चर्चा सुरू आहे ते आपण पाहूया. एक्स या माध्यमावर असं म्हटलंय की सव्वीस जानेवारी नंतर अस्तित्वात येणार नवीन एकवीस जिल्हे. या नवीन जिल्ह्यांची नावे आणि नवीन जिल्ह्यांमुळे होणारे फायदे सोशल मीडियावर काही पोस्टमध्ये सांगितले जात आहेत. पण काही जणांनी या नवीन जिल्ह्यांबाबतच्या चर्चेवर प्रश्न सुद्धा उपस्थित केलेत. सव्वीस जानेवारी रोजी एकवीस जिल्ह्यांची निर्मिती होणार अशा पोस्ट सध्या फिरत आहेत, पण शासकीय कागद त्यासोबत जोडला जात नाही. त्यामुळे नवीन एकवीस जिल्हे होणार ही निव्वळ अफवा असल्याचं म्हटलं गेलंय. एक ऑगस्ट दोन हजार चौदा रोजी राज्यात पालघर जिल्ह्याची निर्मिती झाली. त्यानंतर गेल्या दहा वर्षात एकही नवा जिल्हा अस्तित्वात आला नाही. जिल्हा निर्मितीचा विषय मोठा असतो. तसे करायचे असेल तर सरकारकडून त्याबाबतचा प्रस्ताव तयार करावा लागतो. त्या संदर्भात चर्चा केली जाते, मग त्याचा मसुदा प्रसिद्ध केला जातो, त्यावर हरकती मागवल्या जातात, त्या हरकतींवर विचार करून मग अंतिम नोटिफिकेशन जारी केलं जातं. त्यानंतर जिल्हा निर्मितीच्या प्रक्रियेला सुरुवात होते. ही बरीच मोठी प्रक्रिया असते. सध्या या प्रक्रियेविषयी कोणतीही चर्चा नाहीये, तसंच सरकारकडून कोणतीही अधिकृत घोषणा सुद्धा करण्यात आली नाहीये. नवीन जिल्ह्यांच्या निर्मितीसाठी काही वर्ष आधी सरकारने एक प्रस्ताव तयार केला होता, मात्र या प्रस्तावावर अजून कोणताच निर्णय झाला नाहीये. नवीन जिल्ह्याची निर्मिती करण्यासाठी मोठ्या प्रमाणात खर्च सुद्धा करावा लागतो. नवीन जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा न्यायालय तसेच अन्य सरकारी कार्यालयाच्या उभारणीसाठी खूप आधीपासून तयारी करावी लागते. मात्र व्हायरल यादीतील जिल्ह्याच्या प्रशासकीय पातळीवर याची काहीच हालचाल दिसून येत नाहीये.
अचानकपणे नवीन जिल्ह्यांची निर्मिती करता येत नाही, त्यासाठी प्रशासकीय यंत्रणा तयार असावी लागते. तर सध्या जी व्हायरल पोस्ट होत आहे त्यामध्ये नेमके कोणते एकवीस जिल्ह्यांचा समावेश केलेला आहे ते आपण पाहूया. नाशिकमधून कळवण, नांदेडमधून किनवट, ठाण्यातून मीरा भाईंदर, कल्याण तसेच सांगली, सातारा, सोलापूरमधून माणदेश, बुलढाणातून खामगाव, पुण्यातून बारामती, यवतमाळमधून पुसद, पालघरमधून जव्हार, अमरावतीतून अचलपूर, भंडाऱ्यातून साकोली, रत्नागिरीतून मंडणगड, रायगडमधून महाड, अहमदनगरमधून शिर्डी तसेच संगमनेर आणि श्रीरामपूर, तसेच गडचिरोलीमधून अहेरी, जळगावमधून भुसावळ, लातूरमधून उदगीर, तर बीडमधून अंबेजोगाई आणि नाशिक येथून मालेगाव असे एकवीस जिल्हे यांची निर्मिती करण्यात येणार आहे, अशी जी व्हायरल पोस्ट सध्या होत आहे. पण सध्या याबाबतची जी चर्चा सुरू आहे ती फक्त सोशल मीडियावरच सुरू आहे. पण याबाबतचा नेमका कोणती जी सरकारमार्फत कोणती ऍक्शन घेण्यात आली नाहीये आणि किंवा कोणता अहवाल सुद्धा देण्यात आलेला नाहीये. तर सध्या जी व्हायरल पोस्ट होत आहे तर याबाबत तुम्हाला काय वाटतंय? खरंच नवीन एकवीस जिल्ह्यांची निर्मिती होणार आहे का? सव्वीस जानेवारीच्या दिवशी खरंच आपल्याला नवीन जिल्हे मिळणार आहेत का? याबाबत तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.